नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये, ज्यात आपण पाहणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेडिंग स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. सो नवीन स्टॉक बघण्या अगोदर आपण पाहूया मागच्या स्टॉकचे रिझल्ट काय आहे. सो जर आपण मागच्या स्टॉकचे रिझल्ट बघितले, त्याच्यात आपण जर बघितलं टार्गेट एस एल काय झालेलं आहे, आपण मागच्या स्टॉकमध्ये जे दिले होते त्याच्यात होता क्रिएटिव्ह, त्याच्यानंतर बोरोसिल रेन्युएबल्स ज्या टार्गेट पूर्ण झालेला आहे. हा जो स्टॉक आहे पाचशे वीस वरून सहाशे प्लस गेलेला आहे तीन ते चार दिवसामध्ये. त्यानंतर लेटेस्ट व्हिडिओमध्ये इनोव्हा कॅप लिमिटेड हा स्टॉक दिला होता, जो की सध्या साईडवेज मध्ये पाच दहा रुपये मायनस चालू आहे. यात आपण पाचशे पंधराचा एस एल घेऊन होल्ड करू शकतो. सो तुम्ही सुद्धा तुमच्या स्टडीनुसार याच्यामध्ये हे करा, ठीक आहे. आता या याच्यामध्ये आपण जे आहे याचे अपडेट हे सगळं आपण आपल्या फ्री ग्रुपला देत असतो. Free Telegram group S P swing trader join केला नसेल लगेच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टॉक पण भेटतील जे लाईव्ह मार्केटमध्ये, आणि दुसरं म्हणजे अपडेट सुद्धा भेटतील. त्यासाठी ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. आता याच्यामध्ये आजचा जो स्टॉक आहे कोणता स्टॉक आहे आणि त्याच्या आपण कुठे स्टॉप लॉस टार्गेट आहे, बाईंग प्राइस सगळं डिस्कस करूया, ठीक आहे. सो आजच्या जे स्टॉकचं नाव आहे ते आहे T V S supply chain solution limited. या स्टॉकमध्ये आपल्याला लवकरच मुवमेंट पाहायला भेटू शकते, ठीक आहे. आता याच्यात कुठे बाय करणार आहोत, कुठे buying level, stop loss level, सगळ्या गोष्टी आपण इथे डिस्कस करूया, ठीक आहे. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं स्टॉक चालू आहे टू हंड्रेड रुपीजला. स्टॉकचं जे शॉर्ट फॉर्म म्हणजे सिम्बॉल आहे, म्हणजे आपल्याला सर्च करायला सिम्पल जाईल, ते आहे T V S S C S, ठीक आहे. त्याच्यानंतर जी बाईंग असेल ते आपल्याला करायची आहे, आपण बाईंग करू शकतो one ninety five and two hundred, दोनशेच्या खाली बाय करायचं आहे. त्यानंतर एस एल असेल below one ninety five one eighty five and target असेल two twenty two thirty short term, आणि त्यानंतर लवकरच टू सिक्स्टी पर्यंत सुद्धा हा स्टॉक जाऊ शकतो इन्व्हेस्टमेंटमध्ये एक दोन महिन्यामध्ये. पण एक शॉर्ट टर्मचं जे टार्गेट आहे आपलं स्विंग ट्रेडिंगचं ते आहे दोनशे वीस ते दोनशे पंचवीसचं. या प्रकारे या स्टॉकमध्ये आपल्या स्टडीनुसार यामध्ये हे टार्गेट आणि हा स्टॉप लॉस येतोय. तुम्ही सुद्धा सांगा हा स्टॉक कसा आहे, त्यानंतर तुमच्यानुसार तुमच्या स्टडीनुसार हा स्टॉक वर जाऊ शकतो की नाही ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. मागच्या स्टॉकचे रिझल्ट कसे वाटले, त्यानंतर मागचा कोणता स्टॉक तुम्ही घेतला होता हे सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. त्यानंतरच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. पहिल्यांदा जर तुम्ही आपला हा व्हिडिओ बघत असाल, आपल्या चॅनलवर आला असाल तर सगळ्यात अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सुद्धा टाइम टू टाइम भेटतील. सो धन्यवाद, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.